ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
वापर नव्हता. माहिती मिळवणं हे मुख्यतः पुस्तकावर, संदर्भ ग्रंथावर आणि मार्गदर्शकावर अवलंबून होतं. बरेच तास ॲक्च्युली एन सी एलच्या लायब्ररीमध्ये, खालच्या अंडरग्राऊंड लायब्ररी सेक्शनमध्ये शांतपणे हे पुस्तकं वाचायला मला मिळाली. Quote unquote, the universe is made of protons, neutrons, electrons, and also some morons. Maybe I, I consider myself actually one of it, maybe the last part, part of it. दोन हजार दोन मध्ये मी मराठीत अनेक वैज्ञानिक लेख वर्तमानपत्रातून लिहू लागलो. याचं एक मुख्य कारण होतं की मला असं कधीच वाटलं नाही की एन सी एलमध्ये गेल्यानंतर माझी पीएच डी कदाचित होणार नाही. त्यामुळे काहीतरी एक थोडासा असं थोडासा वेळ घालून मला असं वाटायला लागलं की ॲटलिस्ट वर्तमानपत्रात काहीतरी लिहायला पाहिजे. आणि त्यामुळे माझे मित्र दीपक जे आलेले आहेत तिकडं आज, त्यांच्यामुळे प्रोत्साहनामुळे मी ॲक्च्युली या या विषयात शिरलो. मला माझ्या स्वतःच्या संशोधनातील गुंतागुंतीच्या वैज्ञानिक संकल्पना अधिक स्पष्टपणे समजायला लागल्या. या प्रवासात मला मार्गदर्शक लाभले ते माझे आदरणीय P H D guide doctor M G Kulkarni sir यांचं, ज्यांनी मला विचार करायला, शंका विचारायला आणि मूलभूत गोष्टींच्या मुळाशी जायला शिकवलं. आज माझ्या आयुष्यातला एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे. माझ्या तिसऱ्या विज्ञान पुस्तक पुस्तकाचा जन्म आहे, JanakShodhache या पुस्तकाच्या प्रकाशनाचा दिवस. हे पुस्तक माझ्या विज्ञानाच्या इतिहासातले ते दिव्य क्षण, जेव्हा एखाद्या वैज्ञानिकाने आपल्या बुद्धिमत्तेच्या आणि चिकाटीच्या जोरावर मानवजातीच्या आयुष्यात क्रांती घडवली. गेल्या दोन दशकातल्या साठ महान वैज्ञानिकांचा हा अभ्यास आहे, जसे की Newton, Einstein, Marie Curie, Rutherford, Ramanujan, Jagadish Chandra Bose, C V Raman आणि माझे सगळ्यात आवडते कार्ल लँडस्टायनर, अनेक दिग्गज ज्यांनी जगाला अर्थ दिला आणि विज्ञानाला दिशा दिली. या पुस्तकाचा उद्देश केवळ माहिती देणे नाही, तर शाळकरी मुलांमध्ये जिज्ञासा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचा आहे. मुलांना, हे पुस्तक तुम्हाला दाखवेल की संशोधन हे केवळ प्रयोगशाळेपुरतेच मर्यादित नसते, ते एका प्रश्नातून सुरू होणारी संशोधन यात्राच असते. हे असंच का, यापासून होणारा विचार किती दूर पोहोचू शकतो याची या पुस्तकात सजीव उदाहरणे दिलेली आहेत.
उपस्थित आहेत. आणि मगाशी जसं म्हटलं की विज्ञान हे अध्यात्माच्या पायावरती उभं असायला हवं, त्याला थोडंसं सामाजिक भान असायला हवं, म्हणून कदाचित हा बॅलन्स साधता यावा म्हणून ज्यांनी आयुष्यभर ज्ञानोबांची सेवा केली आणि ते तत्वज्ञान जगापर्यंत पोहोचवावं यासाठी ज्यांनी प्रयत्न केले असे माननीय डॉक्टर VishwanathKarad सर सुद्धा या व्यासपीठावर उपस्थित आहेत. मला खरं तर खंदारे सरांच्या आईवडिलांचं विशेष कौतुक करायचं की त्यांनी नाव ठेवताना एका शास्त्रज्ञाच्या नावानं आपल्या मुलाचं नाव ठेवलं. केवढी मोठी दूरदृष्टी असली पाहिजे.
ज्या संदर्भानं त्यांनी हे पुस्तक लिहिलंय आणि मगाशी ते बोलताना म्हणाले की येणाऱ्या पिढीपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत विज्ञान हे सोप्या भाषेत पोहोचायला हवं, यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करायला हवेत. खरं तर ज्ञानोबा माऊलींनी सुद्धा हेच केलं. ज्या ज्ञानाला भाषेची मर्यादा होती, गुरु शिष्य परंपरेची मर्यादा होती, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रते, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवे सारथ. म्हणजे एक गुरु आणि एक शिष्य अशीच परंपरा होती आणि जे काही ज्ञान होतं ते सगळं संस्कृतमध्ये होतं. पण त्यावेळेला एक पंधरा सोळा वर्षाचा तरुण या सगळ्या प्रक्रियेला, या प्रक्रियेच्या विरोधात बंड पुकारतो, आवाज उठवतो आणि सगळ्यांना साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये ज्ञान नेऊन पोहोचवतो. हे केवढे मोठे उपकार आहेत ज्ञानोबारायांचे. जे वेद फक्त काही लोकच जाणत होती, त्यावेळेस वेदांचा तो अर्थ आम्हासीस ठावा, एरांनी वाहवा भार माथा असं तुकोबाराय म्हणतात आणि साध्या सरळ सोप्या भाषेत वेद तुमच्या माझ्यासमोर आणून पोहोचवतात. केवढी मोठी चिकित्सा या लोकांनी केली. मला वाटतं इथे भारतामध्ये विज्ञानाचा पाया जर कुणी घातला असेल ना, तर तो आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या मंडळींनी घातलाय. इथलं अध्यात्म हे वरवर अंगी नाहीये किंवा ते केवळ कुठेही अंधश्रद्धेकडे घेऊन जाणारं संतांचं तत्वज्ञान आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून हे ज्ञान साध्या सरळ सोप्या भाषेत लोकांपर्यंत जायला हवं आणि विशेषतः येणाऱ्या काळात मुलांनी चिकित्सा करायला हवी या दृष्टीनं त्यांना समजेल अशा भाषेत खंदारे सर आपण ज्या पद्धतीनं हे पुस्तक आणलंय निश्चित ते विद्यार्थ्यांना फायदेशीर ठरेल, आम्हा सगळ्यांना ते उपयोगी ठरेल. आणि या पुस्तकाच्या निमित्तानं आपणही आजपासून सगळेजण ठरवू की आपण चिकित्सा करूयात.
मी कामकाजी मराठी बोलतो, मी माझ्या तुटल्या महाराष्ट्रात बोलू शकतो, पण मला जाणीव आहे की कधी कधी चुकीचे शब्द वापरणे, चुकीचं व्याकरण असल्यामुळे मी वेगळा अर्थ निघू शकतो, आपली भावना व्यक्त करू शकत नाही बरोबर. म्हणून मी जरा इंग्रजीमध्ये बोलण्याची इच्छा करतो, त्यासाठी मला क्षमा करा. I had a look at the book, and book had a profiles of great biologists, area in which Doctor Jayant Khandare works. Biology is as old as human race, and advances in biological sciences have supplied us food, medicine since antiquity. Whether it was cheese making, curd making, bread making, vinegar making, wine making, it was all biological sciences.
But in last one century, biology has made great advances. Right from Mendel's laws of genetics to subsequently in later half of the twentieth century,
Scientific temperament रुजवण्याच्या बाबतीत एक अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी केलेले आहे की हे शब्दात कौतुक करणे म्हणजे मी कमी पडणार आहे. कारण आज सायंटिफिक टेम्परमेंट इतकं कमी होत गेलेले आहे की म्हणजे आपला स्टुडंट्समध्ये आम्ही अशा प्रकारच्या म्हणजे एज्युकेशन सिस्टममध्ये अशा प्रकारचे टेंडन्सीज सुरू केलेले आहे की ते बाय हार्ट करून ते एक्झाममध्ये लिहायच्या ninety nine percent hundred percent म्हणजे काही लोकांना स्पोर्ट्सच्या कोटा ॲड केलं तर स्पोर्ट्सच्या percentage hundred and five percent hundred and ten percent अशा प्रकारचे आम्ही देत आहोत. पण तुम्ही खरोखर त्यांना म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये ज्यांना शंभर टक्के गुण ज्या ज्याच्यामध्ये मिळालेले आहेत त्यांना काही डीपर क्वेश्चन्स विचारलं तर ते उत्तर देऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये क्वेश्चन करण्याची ॲबिलिटी आम्ही कमी केलेली आहेत. आम्ही जे देतो ते तुम्ही शिकून ते एक्झाममध्ये लिहा अशा प्रकारच्या टेंडन्सी दिलेली आहे. अशा स्थितीत एक रॅडिकल चेंज म्हणजे विद्यार्थ्यांच्या अप्रोचमध्ये आणण्यासाठी ही पुस्तक अत्यंत मोलाचे ठरणार आहे.
केलं नाही. मी एक M B B S doctor आहे आणि आय एसमध्ये आता काम करतो. या ठिकाणी जनक शोधांचे जी डॉक्टर जयंत खंदारे यांनी लिहिलेल्या पुस्तकांचं विमोचन या ठिकाणी झालेलं आहे. त्याला लाभलेले, या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय कराड साहेब, आमचे आय एसमधले सिनियर कुलीग आणि अतिशय हुशार, सोजवळ, सज्जन अशी ज्यांची प्रतिमा आहे ते रेड्डी साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपले व्हाईस चान्सलर खरे साहेब, शिंदे साहेब आणि या उपस्थित असलेले आपण सर्व. मी P S M B B S P H D याचा जाणीवपूर्वक उल्लेख केला कारण मी आता मी घडी घालत नाही ॲक्च्युली, त्यामुळे कधी चिठ्ठी देणार, किती मिनिटानंतर ते मला सांगा. But I have mobile with me, कारण जयंत हा माझा बालपणीपासून, शाळेपासूनचा मित्र आहे.
मला खूप समाधान वाटलं की इथं व्हाईस चान्सलर साहेब बसलेत, सेक्रेटरी दोन मोठे जाणकार बसलेत, कांबळे साहेबांनी आता फार नम्रतेने काही विचार मांडले. नियती या शब्दावर आपला विश्वास आहे की नाही मला माहीत नाही, परंतु जीवनभरचा प्रवास केल्यानंतर आणि after understanding the equation like E equal to M C स्क्वेअरचा अर्थ समजला आणि त्याला Om tending to E equal to M C square या इक्वेशनपरचं चिंतन जगाच्या समोर मांडण्याचं भाग्यही लाभलं. आणि ते जगातल्या ऑक्सफर्ड, केम्ब्रिज, अमेरिका, कुठले देश तुम्ही नाव घ्याल, जपान, इथं जाऊन हे बोलण्याचा योगही आला. पण आज जेव्हा मी JanakShodhache असं जयंतू पुस्तक जे लिहिलंय तर रागवायचं नाही, याच्यामध्ये आत्मिक शोधाचा शब्द आला तर बरा पडेल.